नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? सो तयारी बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही चाललो आहे बाहेर आणि मस्त थंडी पडलेली आहे, त्याच्यामुळे बाहेर काहीतरी गरमागरम खायची होत आहे इच्छा.
शीतला घेते सोबत का बरं? रडत आहे काय म्हणते ती? काय म्हणते शीप? तिला मग नको रडू ना, घेऊन जातो तुला सोबत घेऊन जातो ना. रडू नको म्हणा तिला, नाही रडू.
खायच्या आधी जे आहे ते आम्ही पोचलो मॉलमध्ये. तिथे त्रिशाचे मामा मामी आणि आबा जे आहे ते ऑलरेडी shopping करत होते. सो त्यांची shopping ऑलमोस्ट झालेली होती आणि आता होती वेळ त्रिशाची. तर हा झाला तिचा फर्स्ट ट्रायल.
त्रिशू, आईकडे बघ.
त्याच्यानंतर तिला अजून सेकंड ट्रायल करवला तिच्या मामीनी आणि त्याच्यानंतर
कोणता आवडलं तुला?
हे घ्यायचं की ते घ्यायचं?
तिसरा पण ड्रेस बघितला, पण मग नंतर आम्ही विचार केला की एकच घेऊ.
त्रिशू एकदम स्टाईल आयकॉन म्हणजे तिच्यावर छान दिसते.
सो मी तुम्हाला नंतर दाखवेन की आम्ही काय विकत घेतलं होतं. So age is just a number हे तुम्हाला त्रिशाच्या आबाच्या डान्सवरून कळेलच. सो त्रिशाचा मामा गेला होता बिल पे करायला, तेव्हापर्यंत या लोकांनी केली इथे खूप सारी मस्ती, डान्स. सो लक्षात ठेवा मित्रांनो, age is just a number. हा
खाणार नाहीये का?
नाही खाईन ना मी.
नाही, आम्हा नाही नाही म्हणतात ना खाणार.
खाणार नाही, खाणार नाही असं नाही.
नाही म्हणजे म्हणजे बायकोचा एवढा खोप एवढा खोप त्रिशाच्या आबाला की म्हणते की मी काही खाणारच नाही.
ठेव, हे ठेवावं लागते आणि ठेवावं लागते, ठेवावं लागते.
पेटपूजा करायला पोचलो आणि सगळ्यात पहिला ऑर्डर आला हा मसाला डोसा. त्याच्यानंतर जे आहे त्रिशाने मसाला डोसा मामाला मामीला पण चारला आणि आबाला पण भरवला. आणि त्यांच्यानंतर पण त्यांच्या बाजूला जे बसले होते त्यांच्याशीही तिने थोड्याशा गप्पा केला. त्याच्यानंतर जो आहे आमचा आला इडली आणि वडा. सो इडली वडा पण खाल्ला, त्याच्यानंतर आमचा मसाला डोसा पण आला आणि लास्टमध्ये त्रिशाच्या आबाने मागवला होता हा सँडविच.
स्वतः सोप मागवली मी. Very good. काऊन घेते?
त्रिशाच्या मामीने त्रिशासाठी काहीतरी shopping केली होती, तेही तिने आम्हाला तेव्हा देऊन दिली.
I love you. आता तू घाबरशील ते संद्रुपला.
त्रिशाची shopping देऊन त्रिशाच्या मामा मामीने त्रिशाला बाय केलं आणि ते गेले त्यांच्या रस्त्याला आणि आम्ही निघालो आमच्या रस्त्याला. सो त्रिशाच्या मामा मामी गेल्यानंतर तिचं रिॲक्शन काही असं होतं.
आ?
काय झालं?
काय झालं?
चला तर आता बघूया की त्रिशाच्या मामीने त्रिशासाठी काय shopping केली ते. सगळ्यात पहिलं आहे जॅकेट. ॲक्च्युली थंडीसाठी हे जॅकेट मामा मामीला आवडलं आणि आबाला आवडलं म्हणून त्यांनी घेतलेलं. आणि दुसरा हा ड्रेस तिने ऑलरेडी घेऊन ठेवलेला होता, कुठेतरी एक्झिबिशनमध्ये वगैरे गेली होती त्रिशाची मामी. सो हा शरारा ब्ल्यू कलरचा त्रिशासाठी तिने घेतलेला होता आणि हा खरंच खूप सुंदर दिसत होता. यानंतर टर्न आहे तिसऱ्या ड्रेसची. सो तिसरा जो ड्रेस आहे त्रिशासाठी हा त्रिशाच्या सपना मावशीने पाठवला आहे त्रिशासाठी त्रिशाच्या मामीच्या हाताने. सो हा ड्रेस पण खूप छान आहे, एक स्कर्ट आहे आणि त्याच्यावर टॉप आहे. सो हा सगळे ड्रेस जे आहे मी त्रिशाला घालून बघितले पण झालं असं की दोन ड्रेस घालतपर्यंत ती ठीक होती, त्याच्यानंतर तिसरा ड्रेस घालता घालता तिचं मूड गेला आणि मग ती ड्रेस घालायसाठी जे आहे ते तिने मनाई केलं. तर चला आता बघूया की त्रिशा कशी दिसते.
For this gift.
अशा प्रकारे आमची सायंकाळ जी आहे ती खूप छान अशी गेली. सो त्रिशा कशी दिसत होती हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.